आमच्या गावाला बस नाही आहे. जे पी गावित आणि पवार साहेब यांना प्रस्ताव देऊन देऊन त्यांच्या पत्रवाळ्या झाल्यात असंच मला वाटायला लागलं आहे आता. आणि माझ्या गावातील एक एक विधवा बाईचे फॉर्म मी एक वेळा नाही सहा वेळा फॉर्म भरून त्या लोकांकडे आम्ही ते फॉर्म दिलेले आहेत. तर दोन हजार सोळापासून एक विधवे बाईचा फॉर्म कमीत कमी आठ ते दहा वेळा भरले गेलेला आहे. त्या विधवा बाया निराधार आणि विधवा बाया त्या एक्सपायर झाल्या, पण त्यांना अजून बी पगार चालू झालेला नाही आहे. हे आमच्या गावातलं दुर्दैवी नशीब आहे. दुसरं म्हणजे पोलीस भरती करतो आम्ही. दोघी आमदारांकडे आम्ही पुस्तकांसाठी आणि लायब्ररीसाठी प्रस्ताव उभे केलेले होते दादा दोन हजार सोळापासून. तर आत्तापर्यंत ना आम्हाला पुस्तकांना पैसे भेटलेत ना आमच्या गावात वाचनालय तयार झाले. आत्ता इथं आल्यानंतर तुमचा बॅनर वाचल्यानंतर नेमकी हा माणूस आम्हाला काय सांगणार आहे याची शंका आम्हाला सगळ्यांना मनात होती. आणि हा माणूस विनाकारण त्याचा स्वतःचा खर्च आणि आमचा वेळ कशाला वाया घालवते हे पण आमच्या मनात होतं. माझ्या महिला म्हणजे अशिक्षित आहेत, त्यांना तुम्ही कोण आहे आणि मी कोण आहे हे सुद्धा नव्हतं माहीत. पण मी बोलली का दा ते काय बोलतील तेव्हाच कळेल का तो माणूस काय आहे असं. आणि मला सांगितलं असतं तर इथं लाखोच्या संख्येने आम्ही महिला उभ्या केल्या असता. एवढं टार्गेट आहे आमचं दोघींचं. आमच्या शब्दावर आणि आमच्या पावलावर पाऊल ठेवणाऱ्या चालणाऱ्या महिला आहेत आमच्या. कोणत्याच गोष्टीचा आता मागे झालेला एक कार्यक्रम नि नितीन पवारांनी घेतलेला, त्या कार्यक्रमामध्ये ते आम्हाला असं बोलले होते का रेशन कार्ड नाही आहे, जी निराधार महिला आहे त्याला मी तिला मी पगार चालू करेल आणि जी विधवा आहे तिला पण मी तीन हजार मंथली पेमेंट चालू करेल. ते असे दोन कार्यक्रम झाले. बिचाऱ्या माझ्या निराधार महिला आणि विधवा महिला एक्सपायर झाल्या, पण त्यांना अजूनपर्यंत पेमेंट चालू झालेला नाही आहे. विनंती एवढीच आहे दादा, निवडून पूर निवडून येण्यापूर्वी आणि निवडल्यानंतर जे तुम्ही शब्द बोलाल ते तुम्ही शेवटपर्यंत टिकून ठेवशाल अशीच माझी विनंती आहे तुम्हाला. माणूस हा माणूस हा त्याच्या स्वतःच्या पायावर नाही उभा राहत, त्याला कोणाची तरी एक हाताचं बळ असतं, ते हाताच्या बळाने तो पुढापर्यंत जातो. आणि कोणताही आमदार असू द्या, आतापर्यंत मला असं वाटत होतं का मी मी म्हणजे मी मीडिया वाचते, माझ्या महिला आहेत त्या मीडिया वाचू शकत नाही बचत गटाच्या. का आतापर्यंत कळवण आणि सुरगाणा तालुक्यामध्ये काही दोनच मायके लाल आहेत का, का त्या आमदार खासदार बनू शकतात, दुसरा कोणी माणूस नाही बनू शकत. तर प्राऊड ऑफ you दादा का तुम्ही आमच्या हक्कासाठी उभं राहाल आणि आम्ही ज्या समस्या तुमच्यापर्यंत आणू त्या तुम्ही शंभर टक्के पुरं करशाल अशाच हेतूने मी आज माझ्या महिला वेळेत वेळ काढून इथपर्यंत घेऊन आलेली आहे. आणि असंच तुमचं काल जे इथं बोलाल तेच तुम्ही पुढच्या कार्यकालमध्ये बोलत राहाल असं आम्ही सगळ्या महिला तुम्हाला आश्वासन देतो. आणि एवढे बोलून.
माझं शॉप आहे तर देवळा सटाणा रोड, एग्रोमॉलजवळ, गाळा नंबर एकवीस.